नमस्ते पालक वर्ग हो, आज आपण चर्चा करणार आहोत पालक हो जागरूक राहा, आपली भाषा मराठी. हे का सांगण्याची वेळ आली? हे पहा, आता ॲडमिशनचे दिवस आहेत, आपली मुलं मोठी झाली, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी. पूर्वी आपण कुठं मराठी शाळेमध्ये शिकलेलो, परंतु आता मराठी शाळा उपलब्ध होणं भाग्यच म्हणावं लागेल, कारण इंग्रजी शाळांचा फार सुळसुळाट झालेला आहे. अगदी खेड्यामध्ये सुद्धा इंग्रजी शाळा आहे. आणि याचा विचार कोण करणार? आपण पालकच ना. मुलांना कोणत्या शाळेमध्ये शिकवावं आणि कोणत्या शाळेमध्ये शिकवू नये, म्हणजे कोणत्या भाषेत शिकवावं, कोणत्या भाषेत शिकवू नये, हे सगळं आपले स्वतःचं वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. परंतु स्वतंत्र मत मांडण्याचा माझी माझा अधिकार आहे, कारण मी एक शिक्षिका आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे. शेवटी तुमचं सर्वांचं मत हे तुमच्या विचारांनी तुम्ही ठरवणार. हे पहा पालकांनो, आपलं पाल्य, शेजारचं पाल्य कशात शिकतंय? इंग्रजी शाळेमध्ये. अर्थातच आपलं पाल्य मोठं झालं की आपल्याला पण वाटतं की आपलं पाल्यसुद्धा इंग्रजीमध्ये शिकायला हवं, कारण शेजारचा हा इंग्रजीमध्ये व्यवस्थित बोलतो, परंतु आपल्याला माहिती नसतं तो मराठीत लिखाण करत असताना त्याला काना, मात्रा, वेलांटी, उकार हे काहीही कळत नाही. मात्र आपलं मूल जर मराठीमधून शिकत असेल तर ते अगदी व्यवस्थित मराठीत बोलतं, मोठ्या लोकांचा आदर करतं, काना, मात्रा, अनुस्वार, वेलांटी, विसर्ग याची त्याला जाणीव असते. पर इंग्रजी शिकणाऱ्या मुलांच्याकडे तुम्ही पाहिलं का कधी? हे त्यांना कळतं का? पहिला उकार, दुसरा उकार कधी द्यावा, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी दिली तर काय फरक पडतो, पूर्णविराम द्यावा की न द्यावा, पूर्णविरामा ठिकाणी स्वल्पविराम दिला तर वाक्यामध्ये काय बदल होतो, हे इंग्रजी शिकणाऱ्या मुलांना थोडंच कळणार आहे. मग आपण काय निर्णय घेतलात? आपली मुलं ही चौथीपर्यंत मराठीतून शिकवली तर मुलांना ह्या गोष्टी अगदी चांगल्या अवगत होतील. आणि हे पहा, आपली मायबोली मराठी भाषा, खेड्यापाड्यातून आलेलो आपण, मराठी आपल्याला चांगली अवगत असते. इतिहास विषय, भूगोल विषय या प्रश्नांचे उत्तर घरात कोणीही अशा प्रश्नांचे उत्तर देऊ शकतो, मराठीचं उत्तर देऊ शकतो, मराठी विषय हा मुलांना शिकवू शकतो, चौथीपर्यंत गणित घरामध्ये चांगलं शिकू शकतो. हे पहा, आणि अशी मुलं जर इंग्रजीमध्ये टाकली तर जे मराठीतून आहे ते सगळं कशातून असणार आहे? इंग्रजीतून. मग इंग्रजी ही भाषा प्रत्येक घरोघरी माहीत आहे का? नाही. मग मुलांना जर शंका निर्माण झाली तर त्याचं निरसन कोण करणार बरे?
प्रत्येक वेळी शिक्षकच उपलब्ध असतील असं आहे का? नाही. आणि आपलं वर्गात एकच पाल्य आहे का शिक्षकांना प्रत्येक वेळ? क काही वेळा त्या मुलाचं ते शंखाचं निरसन होणं तसंच राहून जातं. म्हणून माझं तर मत असं आहे की आपली मुलं ही चौथीपर्यंत मराठी शाळेतून शिकली तर मुलांचा कल कल कळेल, त्यांना मराठी भाषा चांगली अवगत होईल, त्यांच्या आवडीनिवडी कळतील आणि प्रश्नांची उत्तरं, कारण घरात आपण त्यांचं बऱ्यापैकी घेतच असतो, सगळे पालक घरा घरामध्ये अभ्यास घेतच असतात, त्यामुळं त्यांचा अभ्यास करण्याचा कॉन्फिडन्स लेवलसुद्धा वाढत जाते. आपण हुशार आहोत हे मुलांना जाणीव होते. आणि जर आपण त्यांच्या प्रश्नांचं उत्तरांचं निरसन नाही केलं आणि शाळेमध्येही एखादी गोष्ट त्यांना नाही समजली असेल तर त्यांना असं वाटतं की आपल्याला काही येत नाही. मग ना अशी मुलं ना इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात ना मराठी व्यवस्थित शिकू शकतात. मग अशा वेळी त्यांचं आपले गेलेले पैसे, त्यांचं गेलेलं वय वर्ष, शिक्षणाचा खर्च हे कोण भरून काढणार? हे सगळं भरून निघत असेल, पैशात आपण सगळ्या गोष्टी मोजू शकत नाही कारण ते आपण भरून काढू शकतो, पण मुलाचा वाया गेलेला वेळ कोण भरून काढणार? पहिलीपासून त्याला आपण मराठी पुन्हा शिकवू शकतो का पाचवीत गेलेल्या मुलाला? नाही. त्यामुळं पालकांना तुम्ही सतर्क राहणं गरजेचं आहे, आपल्या मुलाचा कल पाहणं गरजेचं आहे, नंतरच त्याची ॲडमिशन करावीत. कारण आपल्या घरातील म माहोल आहे त्याचा मुलांच्यावरती फार मोठा परिणाम होत असतो आणि अगदी खेळीमेळीनं त्या वातावरणात ती मुलं अगदी आनंदानं शिकू शकतात. परंतु इंग्रजी हे अतिशय लहानपणापासून टाकलं तर त्यांना नवीन विषय बनून जातो, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं आपण व्यवस्थित नाही देऊ शकत. हे पहा, हा निर्णय मुलं घेऊ शकतात का? मुळीच नाही. कारण ज्या शाळेमध्ये आपण टाकू त्या शाळेमध्ये ती जायला तयार होतात, तिथं ते ॲक्सेप्ट करतात आणि त्याप्रमाणे तिथं स्वतःची प्रगती करण्याचा प्रयत्न करतात, कारण तिथं शिकवणारे शिक्षक त्यांना प्रोत्साहन देत असतात. परंतु अगदी चौथीपर्यंत मुलांच्या डोक्यावरती भार कमी करून आणि त्यांना अभ्यासाची नि आवड निर्माण करायची असेल तर मराठीच भाषा बरी नाही का? असं कोण म्हणतं की पहिल्यापासून इंग्रजीत शिकल्यानंतर मुलं अतिशय हुशार होतात? अजिबात नाही. कारण मी एक शिक्षक आहे, माझ्या हातून मुलं गेलेली आहेत. कारण माझ्या हाताखाली मराठी माध्यमातून शिकलेली मुलं आज अमेरिकेमध्ये चांगला जॉब करतात, इंग्रजी व्यवस्थित बोलतात. कोण म्हणालं की मुलं लहानपणापासूनच इंग्रजी शाळेत शिकली म्हणजे ते अतिशय हुशार होतात? हे चुकीचं नाही का वाटत तुम्हाला? पहा, हा निर्णय तुमचाच आहे. मी माझं मत मांडण्याचा प्रयत्न करते. मला वेळ दिल्याबद्दल मी तुमची आभारी आहे. Thank you.